नुसता आघाडीचा लेखक नाही, टोटल पर्सनॅलिटी मला विस्मयकारक वाटते, फार आश्चर्यचकित करते.
हं. हो. हं, हं.
म्हणजे मी जेवढा माझ्या सहवासात तो येतोय ना, की मी एक एक त्याचे पैलू बघून काय नाही आहे ह्याच्यात, सगळंच आहे या मुलामध्ये.
हं. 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 हं, हं.
इतकं नसतं.
बरोबर.
आयदर एक कलाकार तरी असतो, आयदर एक दिग्दर्शक तरी असतो, आयदर एक लेखक तरी असतो, आयदर एक कवी तरी असतो.
हं. हं. हं.
हा सगळाच्या सगळा आणि भयंकर बुद्धिमत्ता त्याकडे.
हं. सगळंच आहे. हं. हं.
त्याच्या सगळ्या अनुभवांवरनं, म्हणजे आता तो आहेच किती पस्तीस छत्तीस वर्षाचा असेल, ते साठवून त्याच्यातनं नाटक घडवून आणलेली आहेत त्याने आत्तापर्यंत जी लिहिली आहेत ती, आणि सगळीच उत्तम नाटकं लिहिली आहेत.
हं. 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 हं.
आणि तो स्वतःला त्याला एक आनंद द्यायला लोकांना एरवी सुद्धा बसले चौकडीत गप्पा मारायला तरी एक लीडर लागतो ना सगळ्यांना हसवणारा, तसा तो झालेला आहे.
हं. बरं. हो. हं. हं. हं.
त्यामुळे त्याला लोकांनाही हसवायला आवडतं, प्रेक्षकांनाही.
हं.
मग त्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर नाटक नाटकीय माध्यम त्याला मिळालं आहे आणि त्याला आवडतं आहे.
हं. ओके. बरं. हं.
त्यामुळे त्याचा म्हणजे संकर्षणच्यापेक्षा संचार्षण म्हटलं तरी चालेल, सगळीकडे संचार त्याचा.
संचार असतो.
आणि उत्तम नट आणि उत्तम माणूस रंगभूमीला नवीन हिरा मिळाला आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
हं. हं. आणि.